एक अजित पवारांच्या वक्तव्याबाबतचा प्रश्न आहे. ते असं म्हणाले की 7-8 वेळा बारामती लढलो, आता बारामतीमध्ये रस नाही, असं पुण्यात 2 दिवसांपूर्वी त्यांनी म्हटलं.
असं आहे की प्रत्येक व्यक्ती जे सार्वजनिक जीवनात आहे, राजकारणात आहे, निवडणुकीला सामोरं जाण्याची भूमिका त्यांनी बजावलेली असते, त्यांना आपला निर्णय घ्यायचा अधिकार आहे. त्यांना जिथं अनुकूल वातावरण वाटत असेल तिथं जनरली करतात. आता यांच्या मनात नक्की काय मला माहिती नाही.
अलीकडे ज्या मुलाखती त्यांनी दिल्या त्यात पवारसाहेब हे वंदनीय आहेत आणि त्यांच्यावरती टीका करणं योग्य नव्हतं असं ते सांगायला लागले सर्रास. यापूर्वी उलटं पाहायला मिळालं खरं पक्ष.
माझ्या काय ऐकण्यात नाही आलं.
शेवटचा प्रश्न असा की कर्जत जामखेडमधून अजित पवारांसाठी सर्वे होतात असं रोहित पवार म्हणाले. बारामती सोडावी लागते अजित पवारांना असं तुम्हाला वाटतंय का? आणि तशी
मला या दोन्ही गोष्टीची माहिती नाही.
एक अजित पवारांच्या वक्तव्याबाबतचा प्रश्न आहे. ते असं म्हणाले की 7-8 वेळा बारामती लढलो, आता बारामतीमध्ये रस नाही, असं पुण्यात 2 दिवसांपूर्वी त्यांनी म्हटलं.
असं आहे की प्रत्येक व्यक्ती जे सार्वजनिक जीवनात आहे, राजकारणात आहे, निवडणुकीला सामोरं जाण्याची भूमिका त्यांनी बजावलेली असते, त्यांना आपला निर्णय घ्यायचा अधिकार आहे. त्यांना जिथं अनुकूल वातावरण वाटत असेल तिथं जनरली करतात. आता यांच्या मनात नक्की काय मला माहिती नाही.
अलीकडे ज्या मुलाखती त्यांनी दिल्या त्यात पवारसाहेब हे वंदनीय आहेत आणि त्यांच्यावरती टीका करणं योग्य नव्हतं असं ते सांगायला लागले सर्रास. यापूर्वी उलटं पाहायला मिळालं खरं पक्ष.
माझ्या काय ऐकण्यात नाही आलं.
शेवटचा प्रश्न असा की कर्जत जामखेडमधून अजित पवारांसाठी सर्वे होतात असं रोहित पवार म्हणाले. बारामती सोडावी लागते अजित पवारांना असं तुम्हाला वाटतंय का? आणि तशी
मला या दोन्ही गोष्टीची माहिती नाही.
संभाजी.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.